कोण करताय कोण संजय राऊत कोण संजय राऊत कोण करताय कोण संजय राऊत कोण संजय राऊत अरे तुम्हाला पण मला सांगायचंय की जो रोज उठून कुठलाच पुरावा न घेता लोकांवरती आरोप करणं शिव्या शाप देणं आणि त्यांना तुम्ही दाखवणं हे तुम्ही देखील जे आहे हे त्याची ती पार्श्वभूमी जी तपासली पाहिजे कोणी काय बोलतंय म्हणून त्याचं जर टी व्हीवरती दाखवणं नंतर ज्याच्यावरती बोलत आहेत त्याला जाऊन विचारणं की कोणी जे आहे ते बांधील नाही आहे प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजे तुम्हाला दाखवले पाहिजे गेले पाहिजे ज्या ज्या प्रशासनाचे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत केलं पाहिजे उगतच जे आहे कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही येतो आम्ही कोणालाही उत्तर देण्यासाठी अरे बाबा मी बोललो एकतर पहिलं बोललो की कोण प्रश्न विचारतो त्याला मी ओळखत नाही आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणीही कोणावरती जर आरोप करत असेल तर ते पुराव्यानिशी करायला पाहिजे ना